अरे म्हटलं कसं आता दोन पैकी दोन दिवस दिले समजा आपल्याला साक्षगंधाची, तर तसं त्या भाऊचं बापू त्या भाऊचं म्हणणं पडलं पाहिजे जसं आम्हाला रविवार सोयीस्कर ठरते वा, सुट्टी असते सगळ्याले, तर मग रविवार सोयीस्कर ठरते असं म्हणणं पडलं त्याचं. तर रविवार मग आपण रविवारी करून टाकू. काय दारात टाकू मग मांडवणे ते म्हणा.
अं, नाही व पा नाही एखादी हॉटेल गिटेल भेटीन तर. हां आता वक्तावरच होते म्हणा सगळं, पण पहा ना भेटीन तर. हं, दारात काय वाटा, हं, दारात नाही बाई, दारात नाही. हं, एखादी हॉटेल गिटेल पा भेटीन तर. लय पाहुणे राहून येतात आणि लय होते अकात मग मायाभोवती. हां तसं तिकडे तिकडे आले आणि तिकडे तिकडे चालले गेले.
आता वेळेवर कुठं पाहू मी हॉटेल? हां कोंदऱ्याचं किती चालायला मिळ नाही काही नाही. बाईले म्हणणं म्हणा पोराईले बोलावून घ्या म्हणा. हां बाईच्या घरी फोन लावून दे, तू लावून दे स्वतः फोन पोराई संगो अन सुनबाई संगो बोलून घे त्याच्या, मी त्या भाऊ संग बोलतो.
हो रात्री लावतो मी फोन, रात्री लावतो तो मंगेश घरी आला की त्या फोनवर फोन लावतो आणि मग त्या प्रियाशी बोलतो, पुरायली म्हणतो या म्हणून.
मम्मी, ए मम्मी.
काय होय, काय म्हणतो?
मम्मी अं, ते एंगेजमेंटसाठी मी म्हणजे माझ्या चॉईसने कपडे घेणार आहे.
आ, <laughs> हो घे ना बाई, त्या म्हणा की आ, तेजू तसं म्हणशील की नाही तर पोरावालेच आपल्या हिरवी साडी आणत असतात. हां पोरावाल्याकडून असते साडी चोरड्या आणि हिरवी साडी आणतात ते पोरावाले. पण आता तुमची हटली हटलीत आहे माहिती एंगेजमेंट का काय म्हणता माहिती तुम्ही, तर ते हटलीत कार्यक्रम आहे तर मग जसं ते पोरगा आणि पोरगी ते आता आजकाल नाही ना घेतात नाही बाई. हां ते मॅचिंग मॅचिंग काय माहिती घागरा आणि ते ते. पण तुला सांगू का तेजू, एवढं काही घेऊ नको बाई कपडे एवढे महागीचे, काय हो पडून तर राहते माहिती एवढा मोठा घागरा घेशील तर.
मम्मी प्लीज मम्मी, मला हे माझ्या मनानं करू दे, मला आजच्याच घ्यायचं आहे.
पाय हो माय बाई, आता मी काय त्या मनाला करू देत नाही काय, त्या मनाला घे माय बाई, मला काय करावं लागते, पडून राहील म्हणून म्हटलं मी.
घेऊ दे घेऊ दे घे बाई, ते म्हणा घे, तुला जे लागेल ते घे. अं, घे घे मॅचिंग घे. उद्या जा लागते, उद्या जा लागते आपल्याला. ते अं, त्या पोराला फोन करतो मी आता, तर ते बोलावून घेतो. जसं पोर जसं जवाई कपडे घेऊन घेऊन तू तुझ्या काही काय घेतो घागरा वळणी तर मग ते मॅचिंग घेता तुम्ही आजकालचे पोरं पोरी म्हणून म्हणतो.
अहो पप्पा ठीक आहे ना पप्पा, मी माझ्या फ्रेंडला घेऊ पप्पा सोबत काजलला?
हो घे, त्या काजलले फोन कर दे, कर त्या काजलले फोन करून. हे पाय ते लिस्ट लिहिली का ते आम्ही सांगितलं ती पाहुण्याची तर. हा ते फोन आता मग तेवढा पाहुणे नाही आपल्याला.
हो मम्मी लिहिली मी लिस्ट लिहिली, ते तू कर, तू कॉल कर कोणा कोणाला करायचे तर. आहे आहे लिस्ट आहे, टेबलवर रेडी करून ठेवली मी.
बरं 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 माय, त्या घे मग त्या मैत्रिणीला काजलले सांगू घेतो तर.
अं, बरं मम्मी येते मम्मी, मी मी काजलला कॉल करते.
पण हे पा तुम्ही बसेल ना करावं बरं, ते हॉटेल गिटेलवाल्याकडे जाऊन पा हा काय म्हणते काय नाही तर.
हो ना वा, जाऊन पाहतो ना मी, जाऊन पाहतो.
अरे म्हटलं विठ्ठलची आई, विठ्ठलची आई कुठे गेली लेक? विद्या, ए विद्या.
काय रे रवी, काय म्हणतो? ती विद्या दुधाला जायला.
दुधाला गेली? अरे काय बाई आहे काय बापा, त्या बाईला बी खरं आता तो दुधाला आणून ते ना घरी दूध, तिचा भरोसा बसत नाही, पाणीच टाकते म्हणते तिच्यात.
अरे हो रे, बरोबर आहे तिचं, बरोबर आहे. हे दूधवाले की नाही पाणीच टाकतात, तुला माहित नाही. अर्ध दूध अर्ध पाणी असते म्हणतात मी आपल्याला, म्हणून गेली. जाऊ दे, बरी गेली तर. मग काय म्हणतो तिला सांग ना, तुला काही पाहिजे काय खायला करून पाहिजे काय, चहा पाहिजे काय सांगू का त्या प्रियंकाने नाही तर छायाले? अरे तुला काही
नाही नाही मला खायला नाही पाहिजे बाई. म्हटलं पोरीच्या वडिलांना फोन आला होता, तर त्यानं जसं हॉटेल ठरवली, हॉटेलमध्ये साखरपुडा आहे, तर जसं ते आजकाल नवीन पद्धतीनं करून राहिले ते, तर ते जसं पोरापुरीचे कपडे संग संग घेतात ते, तर त्याचं म्हणणंच पडलं की बा उद्या जसं पो- जसं तुम्ही या जसं अं, साक्षगंधाचा कपडा घ्यायला इकडून ते पोरीला घेऊन येणार आहेत, मग सोबत सोबत कपडा घेणं होते.
सांग माय बाई, नाही चैन काय निघून राहिले बापा. आता हे पाहिलं का कधी अं, साक्षगंधाचा कपडा संग संग घे ना. अरे काय लग्न होय काय? काय खर्चात पडून राहिली म्हणणं एवढं क- कार्य करून राहिले.
हा आता नवीन नवीन निघते बाई, जाऊ दे घेऊ दे ना काय आता. चालला जाईन तो किशोर, किशोर चालला जाईन आणि किशोर संग अं, पाठवून दे मग छायाला ते प्रियंकाली, जवाई बुवा आहेत.
हो चालते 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 म्हणा. हो एखादी बाई पाठवून देजो तिकडून, ते पोरगी बी येऊन राहिली की नाही.
म्हटलं मामाजी अं, येतो म्हटलं मग मी आता. हा जसं घरी मग एवढी सुट्टी भेटत नाही ना मला, अं, मंदा थांबतो म्हणते, मी येतो. अरे नाही नाही जवाई बा, आत्ता रविवारचं साक्षगंध आहे ना, थांबून जा ना तुम्ही. अं, रविवारचं आहे ना मामाजी, अं, ठीक आहे ना मग येतो ना वापस मी, येतो वापस मी साक्षगंध या दिवशी बरोबर वेळेवर येतो मी तिथं पोरीवालीच्या घरी. मग आता कसं एवढी सुट्टी भेटत नाही मामाजी मला, मंदा आहे ना. अं, थांबले असते बा, पण तुम्ही तुमचं सुट्टीच भेटत नाही म्हणता. हं, बरं बा मग ठीक आहे मग आता.
अं, जेवण घेऊन केलं तुम्ही?
हो जेवण केलं मी, जेवण केलं आता, येतो मग मी आता.
कुठे निघाला श्याम, कुठे निघाला तू?
मंदा मी चाललो घरी, पोरगी घरी आहे, पोरगी घरी आहे, वाट पाय राहिली पोरगी. आणि तसं रविवार साक्षगंध आहे, तू आहेस ना, तू थांबून जाय, मला जाऊ दे, मला सुट्टी भेटत नाही.
मग काय झालं तन्वी घरी आहे तर? आहे ना तुझी वहिनी सांभाळायला तिला, तुझी वहिनी सांभाळते तिला छानपैकी. तूच तर म्हणतो माझी वहिनी तुझ्यापेक्षा चांगलं सांभाळते तन्वीला. हो सांभाळते की आता, हं? सांभाळते ना. आता त्यांची खरी परीक्षा आहे. मग आता माझ्या ख- त्यांच्या परीक्षेत तर खरे उतरणार आहेत. मग मी इकडे आहे तर माझ्या पोरीला चांगलं सांभाळतात की नाही सांभाळत तर? माझ्या समोर तर सांभाळतात त्या चांगलं, पण माझ्या मागे कसं सांभाळतात ते बघ, ते तर समजते ना त्यांचं कसं आहे तर. मग तुझं खूप तारीफ करून थकत नाही त्यांची, मग कशाला चालला घरी?
मंदा मला सुट्टी नाही आहे, येतो मी बरोबर येतो वेळेवर मी, तू आहेस ना बस झालं मग.
ठीक आहे ठीक आहे ये मग, पण येजो पण वेळेवर हा, येजो म्हटलं साक्षगंधाला, नाहीतर मग सगळे लोक म्हणतील जावाई कुठे गेला, मोठा जावाई कुठे गेला.
येतो मी येतो, मला काही सांगायचं काम नाही, येतो बरोबर मी येतो मग मामाजी, येतो आत्या. अं, हो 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 जाई बा, आणि चला ना मी येतो तुमच्या तिथे लोक बस स्टँडला येतो मी. नाही नाही राहू दे मामाजी, राहू दे, जातो ना मी, कशाला यायला लागते, राहू दे राहू दे. अरे नाही नाही मी गोपाला सोडून द्यायला लावतो तुम्हाला, चला.
पोचल्यावर घरी फोन करशील रे. बाय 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 पण करत नाही. हं? खूपच हेकडवानाच आहे हा. मंदा, अ बाई मंदा, काय ग तू काय म्हणते? मंदा, त्या पाहुणे इले श्याम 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 काय वय वय हे? हा कशी हो मंदा? हा या म्हणा, जा म्हणा, आओ काओ बोला नवऱ्याले, आओ काओ म्हणा. हा? श्याम श्याम श्याम. हा त्या घरचे तुला बोलत नाहीत का हो मंदा? आणि त्या घरचा का कामाचा गडी आहे का तो? हा कशी जेव्हा पाहिलं असा रे तू, असा रे तू, असं बोलू नाही मंदा. हा तू अशी बोलशील सकाळी ती भाऊजी ती अशीच बोलीन की नाही? ए तू तेवढं चलते का आता, स्टँडर्ड आहे सर्व आता, असा विचार कोणी करत नाही. त्याचं नाव श्यामेला श्यामच म्हणणार ना मी. आणि प्लीज तू त्या होन का हो, मी नाही मानत त्याला. का बरं मानायचं मग? ही तुम्ही बायांनी का चुकीची प्रथा पडली आता. म्हणजे कसं आहे माहितीये का, नवरा म्हणते का आपल्याला या हो जा हो नाही म्हणत ना, तो तो येवन जायवच म्हणते. येव म्हणता जायव म्हणता. हा कोणता पण नवरा बायकोला येवन जायव म्हणते. मग बायकांनीच का बरं म्हणायचं या हो जा हो? हा लेडीज फर्स्ट आहे म्हटलं म्हणजे बायांना एक किंमत आहे की नाही आहे? हा मग बायां म्हणजे बायांचं म्हणजे काही फ्रीडम आहे की नाही बायांना, लेडीजला काही आहे की नाही? मग स्वातंत्र्य आहे की नाही आपल्याला काही? काही पण ते जुन्या बाई डोक्यावर घेतलं नवऱ्याला, काय तर म्हणजे नवरा देव आहे म्हणे. अगं काही पण नसते बोलत मस्त आत्या, हे जुनी पत्ता सोडून दे तू आता. बरं माय बाई, त्या म्हणा काही बी म्हण माय, मला काय करायला लागते, मी आपलं जुनं मत मांडलं ते पुढे काय ऐकशील ऐक नाही तर राहू दे. मग अं, सकाळ चालला म्हणते ना किशोर हे ते किशोर आहे ना छाया छायाला तर प्रियंकाला झाडा लागेल म्हणते या संग. ते कोणता कपडा घ्यायला चालला ना साक्षगंधाचा? काय मला सांगितलं पण नाही कोणी. आणि छायाचं काय नाव आहे तिथे? हा? छाया सुना म्हटली या घरची, ते घरीच पाहिजे कामं करायला. मी आहे ना, मी कशासाठी आली? कामाला पट्टा करायला आली का मी? हं? मी आहे, अं, श्वेता आहे, आम्ही दोघी बहिणी जाऊ ना. आणि दोघी बहिणी चॉईसनीच कपडा घेणार आहे मुलीचा. आम्ही मग मग कशी चॉईस नाही घेणार का ती कपडा? नाही नाही, आम्ही आमच्या चॉईसनी कपडा घ्यायला लावू दिला. आता कोणी ऐकते का म्हणता? आता पोरी आपापल्या पसंतीनं घेतात. जाऊ दे, तुकाला वाईट होतं बोलून किती काही बी. हम्म, असं कसं घेऊ दे काही बी, ते नाही चालणार आहे. मी माझ्या पसंतीने कपडा घ्यायला लावणार आहे तिला, समजलं का तू तुला? काही करा बाबा, आपलं कोण ऐकते बाबा, आपल्याला पैसे कळते नाही, आपण त्यात काही बोलते. जाशील जाय माहिती बापनी तर जाय माहिती तू, मला काय घेणं ते नाही, जाशील जाय. हम्म ही आत्या खूपच आहे बरं, चॅप्टर आहे ही. हम्म स्वतःला मला म्हणजे स्वतःला खूप हे खूप ही स्वतःला शहाणी समजते ही. हम्म म्हणजे म्हणजे काय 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 त्यापासून ते घेणार आहे कपडा, ते आतापासून हिडगावले का ते? आम्ही आमच्यापासून तिने घेऊ म्हटलं तिचा कपडा, काय घ्यायचं काय नाही तर आम्ही थोडी चाल देणार आहे तिचं. चालली मोठी.
ताई, ओ ताई, ताई हो. हो प्रियंका, मी बाथरूममध्ये आहे. आली आली, थांब, बस बस ना तू बस. हो का हो ताई, या या, शांततेत या मग. हां बोलो बाई, काय म्हणत होती? हां हो काही नाही हो ताई, म्हटलं रविवारी आहे म्हटलं साक्षगंध, अं, उद्या चालले म्हटलं कपडा घ्यायसाठी साक्षगंधाचा. अं, नवीन पद्धतचा साक्षगंध आहे ना ताई, आता आपल्यासारखं थोडी ना राहिला आता जुनं. हं? हिरवी साडी आणली की नेसले, आता तर त्यांच्या पसंतीने कपडे घेतात बाबा नवरी नवरी. अं, हो बिचारे, आता नवीन पद्धतचा आहे, हॉटेल बिटेलमध्ये आहे वाटते मग. नाही प्रियंका, आपली तयारी करावं लागेल बिचारे मग. नाही साडी कोणती घालायची, काय घालायची, सर्व मेकअपचं. हम्म, <laughs> आपलं काय सिम्पल सिम्पल नाही, नवरी मॉडर्न आहे. हो हो सिम्पल सिम्पलच, पण करा तर लागेलच ना तयारी प्रियंका.
अरे वहिनी वहिनी.
अरे अं, या ना दादा, या ना.
हा येऊ का म्हटलं आतमध्ये?
दादा या ना दादा, ते काय विचारायला लागते का? या या. <laughs> काय दादा, ते काय विचारायला लागते, येऊ का? यायचं.
हा <laughs> विचारायला बरं राहते, सवयच पडली वहिनी मला. <laughs> अरे वहिनी म्हटलं रविवार ठरला म्हटलं, जसं उद्या म्हटलं नाही कपडा घेणं आहे साक्षगंधाचा, तर जसं मग ते <coughs> तुम्ही येता का मग माझ्यासोबत चालता का तुम्ही?
कोण हो दादा, मी का ताई?
दोघी चला वहिनी, दोघी चला. कसं ते पण तिकडून येऊन राहिली.
ते कोण कोण ते?
<laughs> अरे वहिनी ते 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 अं, आपलं हे ते ते काय तेजस्विनी.
<laughs> एवढा वेळ लागतो दादा आमच्या बहिणीचं नाव घ्यायला? <laughs> हो बापा, तुमची तुमची तेजस्विनी येऊन राहिली तिकडून. हं, येऊ ना मग आम्ही पण दोघी पण येऊ आम्ही. हो पण आमच्यापासून तिने घेणार का ते कपडा?
मग काऊन नाही घेणार, मी सांगेन तिला तसं घ्याच लागेल तिले.
बापा बापा, पाहिजा नाही तर आता फक्त आमच्या समोर फ्लॅश मारसान आणि तिकडे तोंड उघडणार आहे तुमचं बायको समोर आल्यावर मग. चुप बस ना बा प्रियंका, काहून दादाची किल्ली उडून राहिली? <laughs> नाही हो दादा, असं काही नाही, आमच्या पसंतीनं काय करता बापा घेऊन, तुमच्या दोघांच्या पसंतीनंच घ्या.
हा वहिनी तिथं नंतर पाहू ना, गेल्यावर पाहू आपण. चला म्हटलं उद्या मग नाही तयारी करून ठेवा सकाळी लवकर.
हो <laughs> चालते दादा, चालते ना, आम्ही दोघी पण येतो.
बाप्पा, कशाची मीटिंग सुरू आहे इथे? एवढे व्हीआयपी लोक जमले तर. आणि कुठे चालले तुम्ही, कुठे चालले सगळेजण?
अरे <laughs> अरे दीदी ते अं, साक्षगंध आहे की नाही रविवारी, तसं उद्याचा कपडा घेणं आहे, तर मग तसं ते तेजस्विनी तिकडून येऊन राहिली, मग वहिनीला म्हटलं मॅ की चला म्हटलं दोघीले सोबत पाहिजे ना कोणीतरी लेडीज.
अच्छा, म्हणजे तू वहिनीला नेणार आहे सोबत तुझ्या साक्षगंधाच्या तयारीला? का बरं रे, तुझ्या बहिणी मेल्या का काय? हं? तुझ्या बहिणी मेल्या का? मला कुदत कुदत आला म्हटलं फौज आणले सांगायला, माझं साक्षगंध आहे, माझी बायको येऊन राहिली, तुम्ही चला म्हटलं बहिणीले. दोन दोन बहिणी आलेल्या आहे म्हटलं. मला तर म्हटलं की दीदीलाही म्हटलं नाही तू. हां, आम्हाला म्हटलं, आम्हाला मान दिला, हेच तुमच्यात कमतरता आहे म्हटलं, तुम्ही बहिणीला मानच देत नाही. हं?
म्हटलं का आम्हाला? पण लक्षात ठेव म्हटलं, चमचा येणार नाही म्हटलं दोघींना. यांना काय कळते, गावंडळ आहे त्या. आम्ही दोघी पण येणार आहे म्हटलं, समजलं ना? दीदी आणि मी येणार आहे. ऐकून घे, कान असे खुले करून ऐकून घे, कान लांबड बाजून कर थोडासा. दीदी आणि मी दोघी जणी आम्ही येणार आहे आणि साक्षगंधाचा कपडा आमच्याच पसंतीनं घेणार आहे तुझी बायको, समजलं ना? आमच्याच पसंतीनं, आमचंच चालेल तिथे. आम्ही म्हणू तेच घालायला लागेल तिला. तिथं काही पण करेल मग, हं? तिथे जीन्स पॅन्ट घे येणार साक्षगंधाला. हे मानपान आहे की नाही म्हटलं आपल्या घराण्याचा सून वायरीचा? मग आम्ही म्हणू तेच घ्यावं लागेल तिला.